आज बनवणार आहे मी शेंगदाण्याची भाजी. याला माद्या पण म्हणतात सातारा जिल्ह्यामध्ये आणि चुटचुटू पण म्हणतात. ही भाजी कशी प्रवासाला न्यायला पण खूप चांगली असते आणि टिकते. आणि कधीतरी घरात भाजी नसेल तर आपण अशा प्रकारे भाजी करून थोडीशी चव बदलू शकतो. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो आणि अगदी सोपी पद्धत आहे ही भाजी करण्याची. सांगते हां. एक वाटी कूट असेल तर एक वाटी पाणी घ्यायचं, ते अगोदर गरम करायचं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि हा मसाला घालायचा जो कुठला अवेलेबल असेल तो तुमच्याकडे. आणि तेलामध्येच पाणी टाकायचं. तेलाला उकळी आली की हे कूट टाकायचं. साधारण कूट जाडं बरडं टाकायचं. माझ्याकडे कोथिंबीर आहे म्हणून मी कोथिंबीर टाकते, नसेल तरी चालेल. आणि मस्त हलवून घ्यायचं. थोडा पातळ हवा असेल तर पातळ करायचा, घट्ट करायचा तर घट्ट करायचा. मला घट्ट करायचं आहे. बघा हा असा मस्त सुका झालेला आहे. अजून फडफडीत जर करायचं असेल तर थोडं पाणी कमी टाकायचं.